छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीनं अतिशय सुंदर असा सुवर्ण मंदिराचा देखावा Ganeshotsav आच्या निमित्ताने तयार करण्यात आला आहे. खरं म्हणजे प्रत्यक्ष सुवर्ण मंदिरामध्ये आपण आलो अशा प्रकारचा भास व्हावा इतकं सुंदर आणि हुबेहूब अशा प्रकारचं या ठिकाणी मंदिर साकारण्यात आलेलं आहे. मी राजाराम मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, ज्यांनी हे संपूर्ण शिल्प साकारलं त्या सर्व शिल्पकारांचं देखील मनापासून अभिनंदन करतो आणि श्री गणेशाला विघ्नहर्त्याला प्रार्थना करतो की विघ्नहर्त्याने सर्वांनाच आशीर्वाद द्यावा, सर्वांचे विघ्न दूर करावे, सुख समाधान आरोग्य ऐश्वर हा आशीर्वाद सर्वांनाच मिळावा अशी त्याच्या चरणी प्रार्थना करतो. छत्रपती राजाराम मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार आणि खूप खूप अभिनंदन.